तर शिवसेना gujarati व्यापारी पॅटर्न समोर झुकणार नाही असं सामनातून लिहिण्यात आलंय. वर्धापन दिनाचा सामनाचा अग्रलेख महत्त्वाचा आहे आणि या अग्रलेखातून भाजपवर हल्लाबोल करण्यात आलाय. सोबत येतील त्यांना घेऊन किंवा एकाकी लढून सेना शतायुषी होईल असा विश्वास व्यक्त करण्यात आलाय. सामनाच्या अग्रलेखातून आज महत्त्वपूर्ण भाष्य करण्यात आलेलं आहे. अग्रलेखातले महत्त्वाचे मुद्दे आपण पाहतोय. लोकांमध्ये संभ्रम, संशय निर्माण करणं, marathi माणसांच्या एकजुटीला ब्रेक लागल्याचा आनंद साजरा करणं हाच राज्यातल्या सत्ताधाऱ्यांचा हेतू आहे. मात्र या सगळ्या कावेबाज कारस्थानी लोकांच्या छाताडावर पाय रोवून शिवसेना 59 वर्ष ठामपणे उभी आहे. शिवसेना शतायुषी होईल, त्या पुढे जाईल. जे सोबत येतील त्यांना घेऊन, नाहीतर एकाकी लढून. महाराष्ट्राचा marathi बाणा कायम राखण्यासाठी सगळे घाव एकाकी झेलून शिवसेना लढायला तयार आहे. पण एक मात्र नक्की, शिवसेना कदापि गुजरात व्यापारी पॅटर्न पुढे झुकणार नाही.